हे मुली, आज तू केवळ तुझा पती गमावला नाहीस, तर भारतमातेचा एक सुपुत्र दहशतवाद्यांच्या गोळ्यांनी आमच्यापासून हिरावून घेतलाय. धिक्कार असो. आम्ही शरमिंदा आहोत, खजील आहोत. आता कितीही दुःख व्यक्त केलं, शब्दालाप केले तरी गेलेला जीव परत येणार नाही. तुझ्यासाठी काळजाचा साल कायमचा राहील. तुम्ही सुटीचा आनंद घ्यायला आला होतात, मात्र आता जोडीदाराचे कलेवर घेऊन परत जावं लागेल. किती भीषण आर्तवेळ ओढवली ही. ही तस्बीर पाहून मन विदीर्ण झालं. आज पहलगाममध्ये निष्पाप, निर्दोष, निशस्त्र पर्यटकांवर चालवली गेलेली प्रत्येक गोळी काश्मीरच्या नि देशाच्या हृदयाला चिरून आरपार गेली. या प्रत्येक बुलेटने काश्मीरच्या काळजावर, अर्थव्यवस्थेवर, बदलू लागलेल्या प्रतिमेवर आणि भविष्यावर हल्ला करून घायाळ केले. हे नृशंस कृत्य करणाऱ्या दहशतवाद्यांना जेरबंद करून जरब बसेल अशी शिक्षा केली पाहिजे. यांना दयामाया न दाखवता कंठस्नान घातले पाहिजे, कारण हे लोक कुणाचेच नाहीत. यांना बदलता काश्मीर नकोय, यांना जखमा भरून येऊ द्यायच्या नाहीत, यांना सतत हा इलाखा रक्ताळलेला ठेवायचाय. हे दहशतवादी मानवतेचे वैरी आहेत, त्यांना स्थैर्य नकोय. पण त्यांनी लक्षात ठेवावे की त्यांचे मनसुबे कधीच पूर्ण होणार नाहीत. हा देश एक आहे आणि प्रत्येक दहशतवादी या देशाचा दुश्मन आहे नि वैऱ्याला धडा शिकवायला सरकार आता अधिक वेळ घेणार नाही याची खात्री आहे. तोवर तरी हे मुली, आम्हाला क्षमा कर. हे चित्र, हा फोटो आम्हाला निरंतर आतल्या आत खात राहील, जी आमच्या अपराधी असण्याची टोकदार वेदना असेल. समीर गायकवाड. आजचा दहशतवाद्यांचा हल्ला अत्यंत पूर्वनियोजित होता. त्यांनी अतिशय निर्दयीपणे धार्मिक ओळख निश्चित करत केवळ हिंदूची हत्या केली, जेणेकरून सामाजिक सलोखा आणखी बिघडावा, देशात अस्थिरता यावी असे त्यांचे होरे आहेत. मात्र याचे उत्तर दहशतवाद्यांना कंठस्नान घालूनच दिले जाईल हे नक्की. किमान 27 जणांची हत्या झाल्याची पुष्टी झाली आणि तितकेच जखमीही आहेत. मृतांचा आकडा वाढू शकतो. सुरक्षा यंत्रणा कुठे गाफील राहिल्या आणि गुप्तचर यंत्रणांना याचा सुगावा कसा लागला नाही याची खोलात जाऊन चौकशी होणं अनिवार्य आहे.